अहिल्यानगर शहरातील सराफ व्यापाऱ्याचा विश्वासघात करून दागिने घेऊन पसार झालेल्या आरोपीवर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत तब्बल रुपये एक्कावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये किमतीचे पाचशे बहात्तर पॉईंट पंच्याहत्तर ग्रॅम सोन्याचे दागिने पश्चिम बंगाल राज्यातून हस्तगत केले आहेत. फिर्यादी कृष्णा जगदीश देडगावकर हे होलसेल सोन्याचा व्यवसाय करत असून त्यांच्या दुकानात काम करणाऱ्या सहा कर्मचाऱ्यांनी विश्वासघात करून एक कोटी एक लाख पाच हजार रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेने विशेष पथक तयार केले. या पथकात पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, फुरकान शेख, दीपक घाटकर, भीमराज खरसे, राहुल डोके, सतीश भवर आणि प्रशांत राठोड यांचा समावेश होता. गुप्त माहितीच्या आधारे पथकाने पश्चिम बंगाल राज्यातील आमरागरी, जिल्हा हावरा येथे छापा टाकून सोमेन शांती बेरा उर्फ कार्तिक, दीपंकर माजी, अनिमेश दोलवी, सोमनाथ सामंता या चार आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी संतू बेरा आणि स्नेहा बेरा यांच्यासोबत हा गुन्हा केल्याचे सांगितले. ताब्यातील आरोपींकडून पोलिसांनी एक्कावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले असून पुढील तपास कोतवाली पोलीस करीत आहेत.